या बाजूला बघता हे आहेत वाकटी, गावाहून आणलेत, चिरलेले आहेत, बारीक आहेत.
आणि एकदम ताज्या ताज्या फ्रेश आहेत एकदम भारी.
हां, फोडणी चांगली घातली ना की मग रस्सा पण मस्त होतो.
हा.
वाकटीचं कालवण आहे बघा, मस्त एकदम तर्री आले बघा. हे उभे सोडे, बऱ्याच जणांना हे उभे सोडे असे कसे सोडे असे बऱ्याच जणांना प्रश्न पडतो. हे फ्रेश आहेत, बरेच जण आपल्याला घेतात. सगळ्यात फायनली वरून कोथिंबीर ॲड केली,
थोडं अजून पाच मिनटं कड काढूया, कारण कोकमचं ते आगळ रस सगळा मिक्स झाला पाहिजे ना.
त्यामध्ये मिक्स होईल. हां, नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज तुम्हाला आईच्या आजची रेसिपी दाखवणार आहे. आहे वाकटीचं कालवण. घरी आज बेत आहे आणि त्यासोबत आणखीन सोड्यांचा पण कालवण असणार आहे. तर म्हटलं तुम्हाला आज ही रेसिपी शेअर करूया. बरेच दिवस झाले सुकट रेसिपी तुम्हाला दाखवले, तर आज बऱ्याच जणांना आता मी कोळंबी सोडे विकतो, वाकटी विकतो. आता वाकटी विकायला सुरुवात केली आहे. वाकटी चिरलेली वाकटी, गावाकडची फ्रेश वाकटी आहे, खूप छान. आणि त्याचा रेसिपी तुम्हाला बघायला मिळेल. बरेच जण आमच्याकडून सोडे घेतात, वाकटी घेतात, काही गावचे प्रोडक्ट घेतात ना, सो त्यांना ते बनवायची कशी प्रोसेस माहीत नसते. म्हणजे बरेच जण कोकणातले त्यांना सगळ्यांना माहिती आहे, पण जे आउट ऑफ आपल्या रिजनच्या बाहेरचे असतात तर ते पहिल्यांदा कधी घेत असतात या गोष्टी, त्यांना माहिती नसतं. सो मग त्यांच्यासाठी हा व्हिडिओ हेल्पफुल ठरेल की आम्ही घरी कशा पद्धतीने करतो. तशा पद्धती बऱ्याच वेगवेगळ्या असतात, सुकी घालतो, रस्सा घालतो, पण आज आई कशी करते ते पण तुम्हाला बघायला मिळणार आहे. सो चला जाऊया किचनमध्ये, बघूया कशी रेसिपी करते आई. हॅलो प्रज्ञ, चला आज आहे स्पेशल बेत.
हो,
तू काय घालणार आहेस सोडे?
सोडे घालते, भाकरे भाजून घेते.
आई करणार आहे वाकटीचं कालवण.
हम्म.
आता सध्या वाकटी पण आलेत विकायला.
कोणाला ऑर्डर करायची असेल तर.
काही जणांची होती मागणी, तर म्हटलं सुकटमध्ये बाकीचे पण इन्क्वायरी करतात, बोंबीलची इन्क्वायरी करतात.
हां, बरेच बोंबीलचा करतात, जवळा.
पण आम्ही कसे जे फ्रेश गावाला मिळतं ना सीझनमध्ये तेच आणतो. असं विकायला स्टॉकमधले भरपूर मच्छी आहेत, पण आम्ही ते नाही, पण गावाला मिळतं ना सीझनमध्ये तेच आणतो.
हम्म. हो,
सध्या वाकटीचं सीझन आहे. या बाजूला बघता हे आहेत वाकटी, गावाहून आणलेत, चिरलेले आहेत, बारीक आहेत.
आणि एकदम ताज्या ताज्या फ्रेश आहेत एकदम भारी.
हां, याच्यापेक्षा पण साईजने मोठ्यावाल्या पण आहेत, सो त्या शॉपमध्ये ठेवल्यात.
हा. हो,
तर हे आम्ही आता घरी बनवायला घेतलेत. तर आई म्हटलं याच्यामध्ये काय करूया, आता रस्सा बनवायचा आहे.
आज ह्याचा रसा बनवायचा आहे.
आणि हे भाजून पण चांगले लागतात नाही,
भाजून पण चांगले ह्या आपण तोंडी लावणं बोलतात ना, मग ते हा ते हे भाजून पण चांगले आहे.
हां, तोंडी लावायला. हां, आणि सोडे पण आहेत. हे बघा, सोडे इकडे भिजत ठेवलेत, तर कोमट पाणी आहे थोडं, मग लगेच ते नरम होतात, मग भाजी चांगली बनते.
गरम पाण्यामध्ये घातलेत मी भिजत. थोडं
आणि बऱ्याच वेळेस कुकरला पण घातले ना तर मस्त शिजतात पण.
शिजतात. हो. आपल्या माणसांसाठी जेवढे आहेत तेवढे घेतले.
कशा या बघ्या खूपच टाकल्यात.
पाण्यात भिजत ठेवलं की काय,
तो पा त्यांना खारटपणा आहे ना, फुगल्याच्या नंतर हां खारटल्यानंतर तो जा खारटपणा जाल.
हां, खारवलेले असतात थोड्या, खारवलेले असतात ते.
तुम्ही घालताना घालशील तेव्हा पण मीठ म्हणजे अंदाजाने घाला थोडा.
अंदाजाने घालायचा, खारट असतात त्या, सगळं मीठ लावलेलं असतं.
हो चांगला टाका, हां मीठ लावलेलं आहे त्याच्यामुळं म्हणजे तो हां मग ते चांगला होता तो बटाटा चांगला होता, पाहिजे मस्त होतं.
इकडे आईने बटाटे पण कापलेत. बटाटा घातला की चांगला, सुकटमध्ये बटाटा पाहिजे. हां,
त्याच्यामध्ये पाण्यामध्ये तुम्ही अर्धा तास भिजत ठेवली ना का शिजायला हलकी जाते, लवकर
फुकट हां
छान आहे ते.
शिजते.
सुकट म्हटले की थोडी पाण्यात भिजत ठेवायचीच थोडी तरी.
हा, भिजत ठेवायची कारण ती सुकवलेली असते ना.
या छोट्या छोट्या टिप्स आहेत पण उपयुक्त असतात त्या.
हा, अर्धा तास भिजवली का आणखी लवकर
ते
हां हां,
शिजते.
शिजतं चांगले.
लसूण बऱ्यापैकी घ्यायचे, बारीक करून ठेवते, फोडणीसाठी लागणार आहेत ना.
हे असे मी लसूण हे फोडणीसाठी.
बघी तीन तीन एक वेळा तरी तीन चार वेळा धुवायचे चांगले स्वच्छ. चला आता फोडणीची सुरुवात. आईने सगळी तयारी केली आहे. इकडे वाकटी स्वच्छ धुवून घेतले तीन चार वेळा, बटाटे धुवून घेतलेत. इकडे वाटण तयार केलेलं आहे ऑलरेडी. आणि आता इकडे फोडणीची तयारी, तेल घालूया. इकडे लसूण कांदा फोडणी करायला. मसाले तुम्ही ऑर्डर करू शकता. मसालेसुद्धा आपण विक्रीला ठेवलेले आहेत. आपलं शॉप आहे पनवेलला. तर पूर्वी मसाले आपण गावी करायचो ना, ते गावी करणारे होते ते आता मशीनच बंद झाल्या त्या तिकडे सगळे.
हा, गावी करायचं.
मग आम्हाला इकडे पनवेलला करावं लागतात, इकडे बनवतो.
आता इकडे बनवतात.
मग सुरुवातीचे मसाले आम्ही गावीच करायचो आणि गावी आता कोण राहिलं पण नाही तसं सगळं.
गावाला तर माणसं मुंबईला येतात, ते कुठं गावाला बनवत राहतात. बैल हे घेतात इकडे. हे लसूण टाकले आता.
इकडे आता फोडणीला मसाला घातला कांद्यामध्ये आणि इकडे वाटा, हां कांदा खोबरा भाजून त्याचं वाटण केलेलं आहे.
वाटण काढलेला होता वड्या मसाल्याचा. हम्म.
फोडणी चांगली घातली ना की मग रस्सा पण मस्त होतो. पाणी वगैरे नंतर अंदाजाने ॲड करूया. फायनली वाकटी ॲड केली. बग्गी पण बोलतात, काही जण वाकटी बोलतात. जर रस्सा एवढा भारी लागतो ना, रस्स्यासोबतच खावा ना भाताशी.
हा, मस्त लागते.
आणि बटाटे पण आहेत,
हे बटाटे पण टाकते. एक बटाटा घेतला होता.
थोडेसे उभे उभे कापलेत
उभ्या कापले. पाणी आता
अंदाजाने. तर पाणी ॲड करूया. पाणी बस झालं का?
बरं झालं.
मस्त एकदम वाकटीचा कालवण बनणार आहेत आपला. आता कळ येईल, एकदम झटपट बनते.
हम्म.
तुम्हाला जर टिफिनला बनवायची असेल, कोणाला डब्याला न्यायची असेल तर एकदम छोटे छोटे तुकडे करायचे बगीचे.
हां. हां.
कांदा टोम कांदा टोमॅटोमध्ये पण अशी सुकी डब्यासाठी नेऊ शकता तुम्ही. वाकटी मस्त होते.
हां, इकडे सोडे मस्त पाण्यात चांगले भिजत घातले. आता स्वच्छ धुवून घेऊया. साईज पण बघा मस्त आहे. हे उभे सोडे, बऱ्याच जणांना हे उभे सोडे असे कसे सोडे असे बऱ्याच जणांना प्रश्न पडतो. तर उभे सोडे हे प्रीमियम असतात, थोडेसे महाग असतात ते, कारण त्यांना बनवायला पण तेवढा टाईम जातो. हे फ्रेश आहेत, बरेच जण आपल्याकडे घेतात आणि एकदम ओरिजिनल गावावरून
ते
आता तुम्हाला
आणतो.
आडवं वाकडं तिकडं कसं होतात, कसं पण लावतात ना,
हां
ते गोल सोडे वेगळे असतात.
हे कसं हा गोल असतात ते.
आता जाई काही लोक सोडे घेतात, पण काही काहींना रेसिपी पण हवी असते बघायला की कशी बनवायची.
हो,
तर मी सोड्यांची सुकी रेसिपी दाखवते तुम्हाला.
वर्षा रेसिपी करणार आहे. सुकी घालायची एकदम.
हां, हे बटाटा एक घेतला आहे धुवून स्वच्छ.
तुम्हाला जर आवडीचं असेल तर घालू शकता, नाही घातलं तरी पण चालेल.
पण सुकटमध्ये बटाटा पाहिजेच, म्हणजे
हां,
हां, नाही काय काय लोकांना नसेल आवडत तर
बॅलन्स होते.
नाही आवडत, काय काय नाही खाणार.
हां, पण ते खाळे बघा असते, खाडी सुकट वगैरे म्हणतो आपण, खाडी नाही आंबडकाड, आंबडकाड आंबडकाड
को कोळंबी आंबडकर.
त्याच्यात तर बटाटा पाहिजे.
आंबडकाड पण सेम, त्याच्यात पण असंच बटाटा वगैरे घालून मस्त होते.
आज एकदम सुकटांचा बेत आहे घरी. हे पण झालंय तयार बहुतेक.
आज सुकटा लसणाचा तडका, नंतर टाकायचा कांद्याचा तडका. जेवणामध्ये कांदा टोमॅटो नाही ते जेवण नाही. हळदी पावडर, घरगुती मसाला, थोडंसं धना powder,
Fish curry fish fry masala, वाटण कंपल्सरी आहे.
चवदार.
ऑइल सुटलं त्याला, वरून पाणी ॲड करतोय आता. सोड्यांची रेसिपी कशी घाला मस्तच होते, म्हणजे सुका घाला, ग्रेव्ही घाला, थोडा तिबूल घाला, रस्सा घाला, एक नंबर लागते. आणि हा जेवढा टाईम तुम्ही शिजवाल ना सोडा, तेव्हा आणखीन टेस्ट आणखी त्याची येते. मस्त शिजला पाहिजे.
हे थोडके घेतले तरी चालतात सोडे, मी जास्त घेतले नाही तर.
हम्म हम्म सोडे खूप होतात, थोडे घातले तरी खूप होतात ते.
थोडे भिजत घातले तरी पण भरपूर होतात,
घरात तुमची माणसं जास्त असेल तर जास्त घालू शकता, पण थोडे जरी घातले ना चिमूटभर तरी मस्त बनतात ते आणि टिकतात पण बरेच वर्षभर फ्रीजला राहतात.
छान बनतात.
सगळं एकजीव करूया मसाला. चला आता पाणी ॲड करतोय.
शिजायसाठी थोडंसं पाणी ॲड करूया आपण.
ह्याला शिजायला बराच वेळ जातो, म्हणजे थोडासा वेळ जा दौडायचा.
नाही म्हणून भिजत घालून ठेवले ना अर्धा तास, की नाही तेवढा वेळ लागेल.
हां
त्याला भिजत घालून ठेवायची.
बरोबर,
कुठली पण सुकी मच्छी आहे ना, अर्धा एक तास भिजत ठेवली ना, जेवढी जास्त टाइम भिजेल तेवढी तुम्ही चांगली शिजायला मग.
तेवढी ती मस्त शिजते पण आणि टेस्ट पण चांगली येते.
हो
कुकरला पण छान होतात एकदम, कुकरला एकदम बेस्ट होतात.
हो, आपण एकदा भात पण केला होता माहिती आहे याचा,
हां कुकरमध्ये भात पण केलेला, सोडे भात एक नंबर लागतो.
थोडे भात केला होता, मस्त झालं.
इकडे तर आई बघते वाकटीचं कालवण आहे बघा, मस्त एकदम तर्री आले बघा.
आता बटाटा बटाटा शिजवायचा.
बटाटा शिजलाय का बघूया, मस्त झाले बघा, रस्सा किती भारी झालाय. बटाटा शिजलाय बघा, मस्त शिजलाय बटाटा.
शिजलाय बटाटा. आता त्याच्यात जरा थोडा मीठ घेऊन घालताय, साधारण टाकताय मी, फार जरा.
आता याच्यामध्ये आता काय घालायचं, मीठ. हां जास्त नाही घालायचं, थोडंसं एकदम, कारण की ते मीठ लावलेलं असतात ना.
आपल्याला आणि वाटलं तर आपण घालू शकता.
ॲड ॲड करू शकतो पण कमी घालायचं, सुकटमध्ये मीठ कमीच घालायचं असतं.
हां, कमी.
आणि हा एवढा भारी लागतो ना बघा, तुम्हाला ह्या ग्रेव्हीवरनंच समजलं असेल, ताजा एकदम फ्रेश वाकटीचं कालवण कसं बनतं बघा, एक नंबर तर्री मस्त आले.
मस्त रे. तरी बघ काय आले छान.
त्याच्यामध्ये आता कसा कोकम ॲड करताय
कोकम ॲड करूया आता आंबटपणासाठी.
घालताय.
थोडी कोथिंबीर टाकायचं.
कोकम ॲड केले, कोथिंबीर थोडी ॲड करूया.
मस्त.
एक नंबर असा वाकटीचा कालवण, बगीचा कालवण झालेला आहे तयार.
मला तर जुनी आठवण झाली, आपण त्या जुन्या घरामध्ये बघा एक वाकटीचं कालवणची रेसिपी केली केलेली आहे.
वाकटीचा कालवण रेसिपी केलेली चार वर्षापूर्वीची रेसिपी आहे.
खूप.
त्या अख्ख्या बग्या असतात ना त्यांचा पण मस्त
त्याची बारीक
हां,
कालवण होतं.
बगे असतात ना,
अख्ख्या बग्या वेगळ्या आहेत, चिरलेल्या बग्या आहेत आपल्याकडे, त्यांचं पण छान होतं.
अख्ख्या बग्या ह्या चिरलेल्या आहेत अख्ख्या असतात ना त्यांचा पण टेस्टी कालवण होतं ना, सुक्या पण मस्त.
हां, त्या साईज साईजनी छोट्या असतात, ही साईज मोठी आहे, बघा असतो ना मोठा, त्याची त्याचे सुकट आहेत.
ही मोठी आहे, त्या चिरलेल्या आहेत.
मोठ्या बगीचे सुक चिरून केलेले आहेत, त्याच्यामुळे मस्त.
प्रत्येक म्हणजे बारीकची टेस्ट वेगळी, मोठ्याची टेस्ट वेगळी.
हां,
बारीक सुद्धा असून त्या पण भारी होतात.
एक नंबर होतात.
हा त्या पण भारी होतात.
आता इकडे हे पण बघा, सोडे पण तयार झालेत. सोड्यामध्ये मीठ वगैरे घातलंय का?
हे घ्या, पलीला घालून नाही घालायचं.
घालायचं आहे.
सोडे काय खारवलेले नसतात हा, ते सांगून ठेवा, नाही तर सोड्यात मीठ बरोबर टाका.
हां, सोडे खारवलेले नसतात. सोड्यात मीठ अंदाजाने तुम्ही घालता तसंच घालायचं.
हम्म.
इकडे बघा बटाटा पण चांगला शिजला आहे आता. आणि हे रस्सा मला जास्त आवडतो सुक्यापेक्षा. कोण कोण रस्सा लवर आहे नक्की कमेंट करून सांगा.
हो, रस्सा तर एक नंबर लागतो. हो,
मी रस्सा लवर आहे बाबा.
हा चालेल.
कोकम आहेत, कोकम ॲड करूया.
कोकम आणि मीठ पण घालून घ्या.
मीठ पण अंदाजाने ॲड करूया. इकडे मीठ घातलं थोडंसं अंदाजाने. सगळ्यात फायनली वरून कोथिंबीर ॲड केली.
थोडं अजून पाच मिनटं कड काढूया, कारण कोकमचं ते आगळ रस सगळा मिक्स झाला पाहिजे ना, आंबटपणा येईल थोडासा.
त्यामध्ये मिक्स होईल. हां,
आणि मग झाले रेडी.
गरम गरम एक नंबर, एक नंबर.
वाकटी सुकट तुम्ही जेव्हा पटापट
तर्री आली वरती बघा, चकाकी आली,
तेलच बघे.
तेलच बघी.
चला आता आम्ही जेवायला बसलोय. आईने घेतलंय मच्छीचा. कसं झालं आहे?
मस्त छान झालाय.
चांगलं झालं ना सुकटवणी? इकडे प्रांजू दिदी पण बसले जेवायला. आवडलं काय? मी हे घेतलंय सोड्यांचं, मला खूप आवडलं. ते बगीचा रसा नंतर भातावर घेणार आहे. भारी झालं एकदम, मस्त झालंय ना एकदम.
बगीचा लय भारी झालाय. थोड्या पण मस्त झालाय.
आणि सोड्यांचं पण मस्त झालंय, दोन्ही पण एक नंबर रेसिपी झाल्यात.
संध्याकाळची वेळ आहे, आलो एक शॉपवरती आणि इकडे आपलं शॉप आहे रटाटे बंधू मसाले. इथे तुम्हाला मिळेल हे बघा, हे सगळे कोकणी गावचे प्रोडक्ट्स, मालवणी मसाला, आगरी मसाला, कोळंबी, सोडे, कडवेवाल. आणि हा आपला असा इकडे शॉप आहे सेक्टर चार. बऱ्याच जणांना माहिती नसेल तर तुम्ही येऊ शकता पनवेलला, सेक्टर चार नवीन पनवेल डीमार्टच्या जवळ आहे. तर इकडे येऊन तुम्ही शॉपिंग करू शकता. सध्या काय काय चाललंय इकडे विक-, विक्रीसाठी ते बघा. हे चटण्या आहेत, मसाले, कोंबडी वडे पीठ, घावणे पीठ, तिळकूट, आगळ आहे, कोकम आहे. आणि आजचे कुरिअर, आज आम्ही जे कुरिअर करतोय ते इकडे दाखवतोय बघा.
हा.
वर्षा इकडे आम्ही सगळे एकत्र मिळून हे करत असतो.
हो.
तर आज आलेले हे सोड्यांचे कुरिअर आणि मसाल्यांचे कुरिअर.
मसाल्यांचे हो.
तर इकडे सध्या कोळंबी सोड्यांना मागणी जास्त आहे आणि आपले सोडे ओरिजिनल हे तुमच्या घरच्यापर्यंत पोचतात. तर ऑथेंटिक रिअल असल्यामुळे ते घेतात.
काही लोकांना असं वाटतं की हे सोडे हे आहेत डुप्लिकेट.
हा ओरिजिनल सोडे नाही वाटत, काय खाना वाटतं लांब उभे उभे हा गोल सोडे म्हणजे ओरिजिनल वाटतात त्यांना, पण जे खातात त्यांना बरोबर माहिती आहे.
आडवे म्हणजे उभे, आडवे सोडे म्हणजे ओरिजिनल नाही, पण हे हा हा
आणि आमच्याकडून आता सध्या या टायमाला वाकटी पण आणले. ती बघा वाकटी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवली ना, ती वाकटी बघा अशी पॅकिंग केली.
आज बनवले ना रस्सा आपण ते वाकटीचा.
हे बघा अशी वाकटीची पॅकिंग केली.
हम्म.
अजून पण त्यामध्ये त्यावर चिरलेल्या वाकट्या
हम्म. दाखवू का?
इकडे बघा, तिकडे पण आहेत बघा असे मस्त एकदम ताजी ताजी गावाकडची वाकटी एकदम फ्रेश आहे. तर तिकडे असे पॅकेट, तिकडे काही पॅकेट आहेत, असे अर्धा अर्धा किलोचे पॅकेट रेडी केलेत. आणि हे आज चाललेले कुरिअर आहेत, म्हणजे हे दोन दिवसाचे कुरिअर आहेत, शनिवार आणि रविवार.
हो.
शनिवारचं कुरिअर बंद असतं, शनिवारचं कुरिअर चालू असतं, पण आम्ही सोडे पाठवत नाही, कारण की संडेला ते गोडाऊनलाच असतं, कारण संडेला कुरिअर बंद असतं म्हणून पाठवत नाही, फिश आहे म्हणून.
सोडे पाठवत नाही कारण ते डॅमेज होतात ना. हा. हो.
मसाले पाठवतो, पण मग सॅटर्डे संडेचे हे सोडे ऑर्डर सगळे असे एकत्र पाठवतोय. आणि वरती पण सोड्यांचा स्टॉक आहे. इकडे या साईडला हे खोबरे आहेत, गावाकडचं खोबरं आणलेलं ना, ते काय काय सुकले आणि ते आता आम्हाला हे खोबरे असे विकायचे आहेत. हे गावाकडचं सावंतवाडीवरून आणलेला खोबरा आहे, म्हणजे नारळ, त्याचे असे गोटे झालेत. तर चांगला खोबरा, खूप गोडीला चांगला आहे. तर हे बघा हे शेतं, हे पण विक्रीला ठेवणार आहे आम्ही. आणि ह्यातली एक दोन गोण विक काढायचे. काय काय नारळ सुकतात. या बाजूला बघाल तर इकडे पण सोड्यांचे काही पॅकेट आहेत, ते आता हे संपणार दोन दिवसात लगेच संपतात सोडे, नवीन स्टॉक आणतो आम्ही. तर सोड्यांच्या ऑर्डर ज्या आहेत ना, सध्या सीझन असल्यामुळे आणि फिशिंग होत असल्यामुळे सोडे अवेलेबल असल्यामुळे सोडे मिळत आहेत. पण जर फिशिंग बंद झाली आणि जर कोळंबी यायची बंद झाली, महाग झाली, तर सोडे आम्ही थोडं स्टॉप ठेवतो काही दिवस. पण आता सध्या आहेत कोळंबी. तर तुम्ही आमच्याकडून इन्क्वायरी करू शकतात. Eight zero nine seven two double six two nine four हा नंबर आहे, याच्यावर इन्क्वायरी करा, आम्ही ते घरपोच देणार. संपूर्ण भारतामध्ये कुठूनही तुम्ही ऑर्डर करू शकता, आम्ही ते कुरिअरने किंवा पोस्टाने पाठवतो, तुम्हाला ते मिळतील. आणि तुम्हाला बाकी काही कोकणातले प्रोडक्ट हवे असतील ते सुद्धा इन्क्वायरी करू शकता. मसाले तर आपले आहेतच, कोकणी मसाला, fish curry, fish fry मसाला, बरेच मसाले आहेत, ते सगळे तुम्ही घेऊ शकता. सो तुम्ही नक्की आम्हाला ऑर्डर करा. आणि हा व्हिडिओ खास करून इन्फॉर्मेशनसाठी, रेसिपी आणि ओव्हरऑल सगळे दाखवलं आहे. आमचं शॉपवर तिकडे येणं असतं, माझं इकडे एडिटिंगचं काम असतं, इथे पण काम असतं, तर हे चालू असतं घरून कधी शॉपवरून, दोघांपैकी जसं जमेल तसं. आता तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून हे पण एक सांगायचं, आता माहीत नाही हा व्हिडिओ भरपूर जण बघतील ना, तर पनवेलमधला जर कोण असा असेल ज्याला खरोखर गरज आहे, आता आमच्याकडे स्टाफ आहे एक जो फुल टाईम आहे इथे, तर आम्हाला अजून एक स्टाफ असा हवा आहे, लेडीज शक्यतो करून, जर पनवेलमध्ये असेल तर बेस्ट आहे. तर एक म्हणजे कुरिअरचे सगळे हे कॉल वगैरे असतात ते घेणं, म्हणजे रिप्लाय करणं व्हॉट्सॲपवरती, सगळ्या गोष्टीसाठी आम्हाला एका स्टाफची अजून गरज आहे, लेडीज स्टाफची. तर कोण असेल पनवेलमधला, खरोखर गरज आहे कोणाला, तर आम्हाला जो नंबर आहे व्हॉट्सॲपचा त्याच्यावरती मेसेज करा, आम्ही करू. आता हे एका एका कॅन्डिडेटसाठी रिक्वायरमेंट आहे, खूप सारे मेसेज येतील, पण बघूया त्यातला एक कोणतरी सिलेक्ट करून आम्ही बघू. जास्त करून मेसेजेस करा, कारण की कॉल खूप होतात आम्हाला, बाकीच्या गोष्टीसाठी खूप कॉल येतात, सगळे शक्य नाही उचलणं. त्यातले आम्ही बरेच कॉल उचलतो आणि व्हॉट्सअपच्या मेसेज तर एक पण असा नाही की स्किप करतो, सगळ्यांना रिप्लाय येतो. तो शक्यतो करून तुम्ही व्हॉट्सअप करायचा प्रयत्न करा, जर नाहीच होत असेल तर कॉल ठीक आहे इमर्जन्सीत, नाहीतर मग व्हॉट्सअप करा, कारण आम्ही सगळ्या व्हॉट्सअपच्या मेसेजना रिप्लाय देतो. इव्हन कॉल पण बहुतेक उचलतो सगळे, नाईन्टी नाईन पर्सेंट तरी उचलतोच. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा, तुमची प्रतिक्रिया कळवा. आईच्या आजची रेसिपी कशी वाटली, तुम्हाला अजून आईच्या आजच्या कुठल्या रेसिपी बघायला आवडतील ते सुद्धा जरूर कमेंट करून सांगा. आम्ही ते करायचा नक्की प्रयत्न करणार. आणि तुमचा सपोर्ट असाच राहू द्या कायम, जसा पूर्वी पण होता अजून पण आहे तसंच राहू द्या. आपण छान छान आणखीन काही ना काहीतरी दाखवायचा नक्की प्रयत्न करू. Thank you.